या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे पाटील यांचा मोठा विजय. नेमका सरकारकडून सर्व मागण्या मान्य. मनोज जरांगे पाटलांनी केलेल्या सर्व मागण्या या ठिकाणी मान्य केल्याने मनोज जरांगे पाटील यांचा विजय झालेला आहे. नेमकं काय बातमी आहे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी वेळोवेळी उपोषणाचा हत्यार उपसून या सरकारवरती दबाव निर्माण केलेला आहे. यातच आता सरकारला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठा धक्का बसल्याने या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचं हत्यार या ठिकाणी उपसलेलं आहे आणि त्यातच आता मराठा आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले. आंतरवाली सराटी, जालना जिल्हा या गावामध्ये ते बसले असताना या ठिकाणी उपोषणाचा सहावा दिवस होता आणि त्यातच मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खूप खालावली होती आणि त्यातच तरी त्यांनी देखील या ठिकाणी उपचार घेण्यास नकार दिले होते. 6 दिवस उपोषण झाल्यानंतरही सरकारकडून कुणीही या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेलं नव्हतं. परंतु त्यातच आता सरकारकडून या ठिकाणी ह्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आणि त्यातच मनोज जरांगे पाटील यांचा विजय आता निश्चित झाल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी सरकारच्या शिष्टमंडळातून शंभूराज देसाई हे मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी गेले. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत गेल्या 2 तास चर्चा केल्यानंतर या उपोषणाला या ठिकाणी स्थगित करण्यात आलं आणि त्यातच मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे, मराठा समाजाचं सर्व हैदराबाद गॅजेट या ठिकाणी मान्य केलं पाहिजे आणि मराठा समाजाच्या पोरांवरती जे झालेले गुन्हे आहेत ते सर्व गुन्हे या ठिकाणी पाठीमागे घेण्यात यावे अशी मागणी देखील या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी केली. आणि त्यातच मराठा समाजाचा सगळा सोयऱ्याचा कायदा हा मान्य लवकरात लवकर पारित करावा अशी मागणी यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केली. त्यातच आता ह्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्या आणि त्यानंतर या उपोषणाला 1 महिना स्थगित करण्यात आलं. त्यातच मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला मोठा इशारा देखील दिलेला आहे. या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर येत्या विधानसभेला 288 मत या ठिकाणी उमेदवार उभा करून निवडणूक लढू असा देखील इशारा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला आहे. तर या सर्व मागण्या मान्य करण्यासाठी सरकारने 1 महिन्याचा वेळ या ठिकाणी घेतलेला आहे आणि 1 महिन्याच्या आत ह्या सर्व मागण्या मान्य करण्यात येईल असं देखील या ठिकाणी शंभूराज देसाई यांनी सांगितलेलं आहे. तर यातून तुमचं मत मित्रांनो काय आहे? मराठा समाजाला आरक्षण मिळेल का? या देखील तुमच्या मतातून कमेंटमध्ये देखील तुम्ही सांगू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.